नमस्कार, मी Vijaya Waman. आरक्षण विषयात जरांगेंचं ठरलंय, काँग्रेस, पवार, ठाकरे नेक्स्ट टार्गेट असतील. एकाला अंगाशी आणि एकाला पाठीशी ठेवणं चूकच होतं. कदाचित आता हेच मनोज जरांगे यांना उशिरा कळालं. लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाचा विषय हलक्यात घेतल्याचा फटका हा भाजपला बसला, पण त्याचा फायदा हा राष्ट्रवादी काँग्रेसला आणि त्यासोबतच काँग्रेस या पक्षाला झाला किंवा व्हावा हा हेतू जरांगे यांचा मुळीच नव्हता. आता तेच पुन्हा व्हायला नको म्हणून जरांगे हे पवार आणि पटोले यांना मराठा आरक्षणावर बोला म्हणतायत आणि हे इकडे तिकडे पाहतायत. यातच नेमकं दडलंय काय हे समजतं. जरांगे म्हणतायत मराठा समाजाबाबत महाविकास आघाडीने आपली आरक्षणावर भूमिका स्पष्ट करावी आणि या मागण्यांमध्ये प्रामुख्याने मुद्दे काय, तर महाविकास आघाडीतील घटक असलेल्या शरद पवार आणि नाना पटोले यांनी मराठा आरक्षणावरील त्यांची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी आता राज्यात ठिकठिकाणी मराठा आरक्षण आंदोलकांनी केलेली आहे. कुर्डुवाडी येथे मराठा आंदोलकांनी त्यांची गाडी अडवून त्यांना आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली. मात्र त्या ठिकाणी शरद पवारांनी काहीही उत्तर दिलं नाही. तर पुढे बार्शी येथील त्यांच्या सभेत सुद्धा शरद पवार यांना काळे झेंडे दाखवून आरक्षणावरती घोषणाबाजी करण्यात आली. मात्र तरी सुद्धा शरद पवारांनी हा विषय हलक्यात घेत या आपलं भाषण सुरूच ठेवलं आणि या मागणीकडे मात्र दुर्लक्ष केलं. त्यामुळे संतप्त मराठा युवकांनी अंगावर पेट्रोल ओतून घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केला. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर मराठा तरुणांचे प्राण वाचवण्यामध्ये यश आलं. तर नाना पटोले यांनी नांदेड या ठिकाणी ते आले असता मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यावे की नाही याबाबत काँग्रेसनं आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी नांदेडमध्ये काँग्रेसच्या बैठकीत घोषणाबाजी करत केली. मात्र त्यावरती सुद्धा नाना पटोले यांनी चुप्पी साधली. संभ्रम निर्माण करणारे विधाने करून सर्व समाजांची दिशाभूल करणं काँग्रेसनं थांबवावं असा इशारा देखील आंदोलकांनी काँग्रेसला दिला. तर उद्धव ठाकरेंनी देखील आरक्षणावरती आपली भूमिका अजून स्पष्ट केलेली नाही. ते आघाडी सरकारचे मुख्यमंत्री असताना त्यांच्याच काळामध्ये मराठा समाजाचं आरक्षण हे गेलेलं होतं. मात्र ते का गेलं याचं खापर फक्त फडणवीसांवरती फोडून जमणार नाही. तर आता आरक्षण मिळलं पाहिजे यासाठी ते काय प्रयत्न करतायत यावरती सुद्धा बोलणं गरजेचं आहे. संतप्त आंदोलकांचे म्हणणे होते की लोकसभेत समाज त्यांच्या मागे उभा राहिला, परंतु निवडणुकीनंतर त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांनी आणि त्यांनी आपली भूमिका अजून स्पष्ट केलेली नाही. उलट निवडणुकीत मते मिळवण्यासाठी महाविकास आघाडीने मराठा समाजाचा वापर केला हे समजून जाऊन आणि विधानसभेत याचाच जबाब देऊ अशाच पद्धतीने आता मराठा आंदोलक बोलायला लागलेत. निवडणूक जवळ आली म्हणजे जाती जातींमध्ये आरक्षणावरून वाद पेटवून आपली पोळी भाजून घेण्याचा महाविकास आघाडीचा खेळ हा मराठा समाजाने ओळखला असल्याचं सुद्धा बोललं जातंय. आघाडी विरोधात मराठा समाजामध्ये तीव्र असंतोष पसरलेला आहे हे सुद्धा तितकंच खरंय. जरांगे संशयाच्या भोवऱ्यात अडकण्याचं कारण सुद्धा हेच होतं की भाजपला टार्गेट करतात पण महाविकास आघाडीला काहीच बोलत नाही आणि याचाच फायदा लोकसभेला महाविकास आघाडीला झाला खरा, पण मराठा समाजाला काय मिळालं मराठा समाजाच्या हाती काय आलं? आता याचंच उत्तर जरांगे हे शोधत आहेत. दरम्यान लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, ठाकरेंना एवढं घवघवीत यश मिळालं, मात्र या तिन्ही पक्षांनी आपल्याला मराठा आंदोलनाचा किंवा मराठा समाजाचा फायदा झाला, त्यांनी आपल्यावर विश्वास दाखवला, हे यश त्यांच्यामुळेच आहे असं क्रेडिट सुद्धा ना मनोज जरांगेंना दिलं ना मराठा समाजाला दिलं. मात्र तेच क्रेडिट त्यांनी स्वतःकडे ओढावून घेतलं की आपल्या बाजूने सहानुभूती होती, लोक भाजप आणि एकनाथ शिंदे, अजित पवारांना कंटाळे होते म्हणून आपल्याला निवडलं. मात्र ऑप्शन म्हणून महाविकास आघाडीचा विचार हा मराठा समाज हे लोकसभेत करत असावेत. मात्र आता लोकसभा निवडणुका होऊ गेल्यात, होऊन गेलेल्या असताना सुद्धा मराठा समाजाची इतकी मोठ्या प्रमाणावरती महाविकास आघाडीला मदत झालेली असताना सुद्धा नेमकी शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेस हे मराठा समाजाला क्रेडिट का देत नाही हा प्रश्न जशास तसाच आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.